दक्षिण नागपुरातील त्रिशरण चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सध्या नवीन ठिकाणी हा ठेवण्यात आलेला आहे. जुनं ठिकाण हे आहे. अनेक दिवसापासून, मागील दोन तीन वर्षापासनं याच्या चबुतऱ्याच्या बांधकामाची सुरुवात झाली, परंतु अगदी ती संथ गतीनं आहे. त्यामुळं या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अजूनही या प्रॉपर ज्या ठिकाणी हा पुतळा होता त्या ठिकाणी बसवण्यात आलेलं नाही. विनाविलंब लवकर जी संबंधित एजन्सीने हा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्रिशरण चौकातील या नियोजित ठिकाणी विनाविलंब बसवावा आणि हे काम जे अनेक दिवसापासून रेंगाळत आहे ते काम पूर्ण करावे. विनाविलंब सव्वीस जानेवारीपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ज्या दिवशी लोकसत्ताक दिन आहे त्या दिवसापर्यंत ह्या पुतळ्याला बसवावे अशी विनंती. तत्पूर्वी सहा डिसेंबर आता येणार आहे. सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी त्रिशरण चौकातील या नियोजित ठिकाणी बसवावा, कारण तो आपण बघतो आहोत तो पुतळा त्या ठिकाणी जमिनीवर ठेवण्यात आलेला आहे, जमिनीपासून थोड्याशा चबुतऱ्यावर, आणि हा या ठिकाणी ऑलरेडी होता, परंतु त्याला नव्याने बांधकाम करणे आहे. ते बांधकाम अगदी संथ असल्याने या परिसरातील आंबेडकरी लोकांमध्ये रोष आहे. हे काम लवकरात लवकर व्हावे आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिष्ठापना करावी. हा चौक त्रिशरण चौक म्हणून ओळखला जातो. हा त्रिशरण चौक आहे ज्या ठिकाणी जयभीम नगर आहे आणि आता प्रभाग नंबर तेहतीसमध्ये हा परिसर येतो. दक्षिण नागपुरातील सर्वात मोठा आणि सर्वात सुंदर पुतळा या ठिकाणी बसणार आहे, परंतु शासनातर्फे संथ गतीनं हे काम सुरू आहे, ते विनाविलंब करावं असं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी प्रदेश मीडिया प्रभारी Uttam Shewde संबंधित एजन्सींना विनंती करतो की त्यांनी हा पुतळा सहा डिसेंबरपर्यंत या ठिकाणी बसवावा. धन्यवाद.